आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं दुकान दाखवणार आहे जिथे तुम्हाला या वर्षातील सगळ्यात मोठा सेल कव्हर करता येणार आहे. तो अगदी गाऊनवर सुद्धा असणार आहे, रेडीमेड कुर्ती सेटवर असणार आहे, देण्या घेण्याच्या साड्या, ऑफिस वेअर साड्या, पैठणी, काठपदर साड्या आणि मस्त अशी व्हरायटी कव्हर करणार आहोत. जोडी ऑफर आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आहे. तर जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुणा टेक्सटाईल PTM आलो आहोत फुरसुंगीला, पुणा सासवड रोडला. इथे खालच्या बाजूला डिटेल ऍड्रेस येत आहे आणि इथं वर कॉन्टॅक्ट नंबर येत आहे, जेणेकरून तुम्ही या नंबरवर चौकशी करू शकता.
मध्ये या डेली यूज मध्ये कॅटलॉग, प्रिंटेड कॅटलॉग साडी 490 ला 2 नग.
490 ला 2 नग.
490 ला 2 नग.
मस्त पॅटर्न आहे, rough and tough
colour पण येतील याच्यात, प्रिंट पण वेगवेगळे येतील. ऑल ओव्हर प्रिंट आहे भरलेली, एक ब्लाउज पीस, असे डिझाईन पण येतील वेगवेगळे डिझाईन आहेत.
with blouse piece sari आहे. हे बघ, जॉर्जेट बेस आहे,
जॉर्जेट सिल्क मध्ये प्रिंट मध्ये असे 5 ते 6 डिझाईन तुम्हाला येतील वेगवेगळ्या. त्याच्यात कलर पण येणार, 4 ते 5 ची मॅचिंग येते.
खूप सुरेख.
पर सिल्क काठपदर 490 ला 2 नग, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा भरलेला आहे.
ओ,
काठपदर 490 ला 2 बुट्टा ब्रॉकेट सिल्क मध्ये.
490 ला 2 साड्या आहेत. बघा, एकदम सुंदर साडी आहे. पल्लू पण दाखवा दादा आपला.
हा पल्लू या,
हे बघा, एकदम सुरेख पल्लू आहे
हा पल्लू मध्ये येईल. हे पूर्ण साडी अशी ऑल ओव्हर भरलेली आहे ब्रॉकेट सिल्क मध्ये, प्रिंट मध्ये नाही.
आणि प्रिंट वगैरे नाहीये, पूर्ण यावर जरीचं काम आहे. नेसता पदर दिलेला आहे आतमध्ये आणि एम्बॉस ब्लाऊज आहे.
आणि हा ब्लाऊज आहे.
बघा, एम्बॉस ब्लाऊज आहे, ज्याला काठ पण दिलेले.
हे असे कलर येतील तुम्हाला.
490 ला आपण जोडी ऑफर कव्हर करतोय.
490 ला जोडी
सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला याचे पुन्हा टेक्सटाईल फुरसुंगी येथे आपल्या मैत्रिणींना घेऊन या.
मध्ये
ओके,
ऑल ओव्हर प्रिंट आहे सिल्क मधला.
याचे जे काठ आहेत याला काठाला अशा प्रकारचे लेस आहे, पूर्ण बॉर्डर असणार आहे.
हे काटाला पूर्ण बॉर्डर आहे लेस मध्ये.
मस्त दिसते बघा, खालच्या बाजूला येणार आहे
हा ब्लाऊज त्याच्यात पण
आणि हा ब्लाऊज येतोय. वा, साड्यांचे पॅटर्न बघा यामधले. 490 ला 2. सूत एकदम मस्त आहे, झटपट नेसता येणार आणि ऑफिस युजला सुद्धा तुम्ही ही साडी पॅटर्न कव्हर करू शकता.
हा ऑफ
मिक्स डिझाईन यामध्ये येते.
8 ते 10 12 डिझाईन येतील तुम्हाला वेगवेगळ्या आणि पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट आहे.
वा, मस्त.
सुभाष कॅटलॉगची साडी 790 ला 2 नग, 790 ला 2 नग.
790 ला 2 न. याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
क्वालिटी एकदम सुपर, all over print,
हे बघा, crush मध्ये कापड येतं, ज्यामुळे साडीला इस्त्रीची गरज नाही.
chiffon georgette silk.
Chiffon, वा सुंदर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हा लाइनिंग ब्लाऊज आहे. त्याच्यात पण असे कलर प्रिंट वेगवेगळे येतील. त्याच्यात पण तुम्हाला प्रिंट पाहिजे तर वेगळे या, कलर पाहिजे तर कलर येतील. 4 ते 5 कलरची मॅचिंग येईल प्रत्येकाच्या प्रिंट मध्ये.
790 ला 2 ना.
790 ला 2 नग भेटते.
हे बघा, याची लेस बॉर्डर बघा, प्रत्येकाची खूप सुरेख आहे. अगदी उठावदार लेस बॉर्डर आहे आपली, ज्यामुळे साडी एकदम सुंदर दिसते.
त्याच्यात पुन्हा हे कॉटन सिल्क मध्ये या लिलन कॉटन सिल्क 490ला 2 नग. हा, लिलन कॉटन सिल्क मध्ये
490ला 2 नग. सुंदर. सर्व बुट्टे शेवटपर्यंत असणारे, पल्लूवर पण आहे.
ऑल ओव्हर बुट्टा, ऑल ओव्हर बुट्टा आलो, ऑल ओव्हर बुट्टा आहे.
काठ आपले मोठे दिलेले आहेत.
हा पदर येईल तुम्हाला आणि पूर्ण बुट्टा भरलेला आहे पूर्ण त्यामध्येच.
सुंदर.
आणि हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आला लाइनिंगचा ब्लाऊज आणि हा तुमचा पदर येईल.
लाइनिंगचा ब्लाऊज आहे. ब्लाऊजची क्वालिटी पण एकदम चांगली आहे, सूत एकदम छान आहे. सुंदर. यामध्ये रंग किती आहे?
त्यातलं पण कलर आहे ना मॅडम, ह्याच्यात एक 5 ते 5-6 कलरची मॅचिंग आहे.
ओके, हे बघा,
हा ग्रीन येईल, हा कॉफी कलर आहे, हा ब्ल्यू मध्ये, हा चॉकलेटी मरून, हे 5 कलरची मॅचिंग आहे.
कलर सगळे छान आहेत, मस्त छान.
ऑनलाईन रिंकी सिल्क, हा ऑनलाईन रिंकी सिल्क, हे पण तुम्हाला एकदम सिंपल सोबर मध्ये 740ला 2 नग भेटतील.
ऑनलाईन साडी. ओके,
ह्याच्यात पण तुम्हाला एक 6 कलरची मॅचिंग आहे.
740ला 2. वा, रिंकू साडी.
ऑल ओव्हर प्रिंट आहे, रिंकू सिल्क. असा ब्लाऊज पण आहे, ब्लाऊज पूर्ण भरलेला आहे,
वा, मला ब्लाऊज उघडून दाखवा. एकदम लाईट वेट साडी आहे,
है का, एकदम लाईट वेट आणि पूर्ण ब्लाऊज असा ऑल ओव्हर हे केलेला आहे. त्यातला सिक्वेन्स बुट्टामध्ये पूर्ण पॅचला आहे आणि एक कलर मॅचिंग येईल याच्यात तुम्हाला. असे 6 कलरची मॅचिंग आहे लागेल.
एकदम सुरेख. आपण साडी बघूया आणि त्याचे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट बघूया. खूप सुरेख दिलेले आहेत बघा.
प्रत्येक ब्लाऊज वेगवेगळा आहे, कलर वेगळा येईल तुम्हाला.
काय रेंज म्हणाला ही?
हे ना, हे 740ला 2 नग भेटतील मॅडम, 2 नग.
740ला 2 नग. हे बघा.
हे 790ला 2 नग भेटतील.
हा,
आपण एकदम सुरेख आणि अति सुंदर डिझाईन आहे याच्यात.
तुम्हाला जशी आईसाहेब पैठणी आवडली होती तशी ही जिजाऊ पैठणी आहे.
हा
एकदम सुरेख आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि यामध्ये जवळजवळ 15 ते 20 कलर तुम्हाला बघायला मिळतील.
हा हा पल्लू येईल, आतमधली प्रिंट पूर्ण आहे आणि हा ब्लाऊज येईल.
सुंदर. हे बघा, हा ब्लाऊज येतो.
हा जिजाऊ पैठणी, ह्याच्यातले कलर जर बघितले तर कलर बी अति सुंदर आहेत, वेगवेगळे कलर येतील. प्रत्येक प्रिंट वेग ह्याच कलरची आहे.
हे बघा,
क्रीम बेस मध्ये लिंबू कलर,
आणि हवी तेवढी क्वांटिटी तुम्ही आपल्या इथून एका वेळेस कव्हर करू शकता.
आमसुली. हा
तुमचं स्वतःचं शॉप असेल तर शॉपसाठी सुद्धा होलसेल खरेदी करू शकणार आहात.
हा,
आपल्या इथं किरकोळ खरेदी होलसेल भावात, कारण आपले पुण्यातील सर्वात मोठे टेक्सटाईल मार्केट आहे PTM Fursungi येथे. कलर रेंज बघा, मी तुमच्या समोर शो करतेय. 15 ते 20 कलर आपल्या इथं अवेलेबल आहेत आणि एका रंगामध्ये सुद्धा तुम्हाला हवी तेवढी क्वांटिटी कव्हर करता येईल.
एक कलर पाहिजे तर एक कलर पण भेटू शकताल
म्हणजे तुम्हाला एकसारखेच कलर कव्हर करायचे असतील तर तुम्हाला फक्त येऊन किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आणि त्यांना सांगायचं तुम्हाला जो कलर आवडला त्याची किती क्वांटिटी हवी आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय जिजाऊ पैठणी.
कलर मध्ये.
सुंदर.
तरी आपल्याला बघायचं आता एक खड्डी सिल्क म्हणून, खड्डी जॉर्जेट बुट्टा सिल्क म्हणून 1090 ला 2 नग. तर हे ऑल ओव्हर बुट्टा आहे, एकदम पूर्ण सॉफ्ट कपडा आहे, जॉर्जेट प्युअर जॉर्जेट मधला तुम्ही धरून चला. एक खड्डी सिल्क म्हणून आहे, ऑल ओव्हर बुट्टा आहे. हा तुमचा पदर येईल,
सुंदर, एकदम सुंदर पदर आहे आणि तो काठ आहे दादांच्या बाजूला आहे तो.
हा ऑल ओव्हर बुट्टा आहे.
हे बघा,
हा हे पूर्ण बुट्टा येईल याच्यात सिल्क मध्ये.
आणि लाईट वेट झटपट नेसता येणारी.
आणि हा ब्लाऊज आहे, त्याच्यात पण कलर तुम्हाला 5 कलरची मॅचिंग आहे.
वाव, रेंज काय म्हणाला तुम्ही?
हे 1090 ला 2 नग भेटेल मॅडम, दोन नग.
1090 ला 2 नग.
तर हा एक कलर येईल तुम्हाला, हा एक कलर आहे,
बघा किती सुंदर काठ आहेत आणि ब्लाऊज पण तुम्हाला एकदम सुरेख दिलेला आहे.
हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, 5 कलरची मॅचिंग आहे.
एवढी स्वस्त साडी तुम्हाला कुठं मिळेल का बघा बरं.
कोणाला द्यायचे असले तर 690 ला 2 नग आहे, 2 नग.
690 ला 2 नग, एकदम स्वस्त आणि मस्त साडी आहे.
ह्याचे सेम प्युअरची कॉपी टाईप मध्ये आहे पूर्ण. 600 प्युअरची घेतली मॅडम, ह्याच्यात कमीत कमी तुम्हाला 8, 8.5, 9 पासून पुढे चालू होईल.
प्युअरची घेतली तर कितीला बसते दादा? पुढे चालू होते.
हा हे आता बघितलं तर आपल्याकडे 690 ला 2 नग.
आणि आपण बघा 690 ला 2. आणि याचा पल्लू पण बघा एकदम भरपल्लू आहे.
हा पल्लू येईल, ऑल ओव्हर वेल बुट्टा आहे पूर्ण मधात, पूर्ण वेल केलेला आहे. आणि याच्यात पण याचा ब्लाऊज पण एकदम अति सुंदर दिलेला आहे ब्रॉकेट मध्ये.
वा
हा ब्लाऊज आला आणि हा पल्लू आला आणि हे बुट्टा पूर्ण असा ह्याच्यात वेल मध्ये.
वा, हे बघा किती सुरेख, खूप छान, खूप छान दिसणार आहे साडी नेसल्यावर. रेंज
ह्याच्यात पण तुम्हाला हे 690 ला 2 नग.
690 ला 2. कलर बघू आपल्याला,
त्याच्यातले कलर 4 कलर आहेत.
सुंदर. हे बघा
हा एक कलर आहे, हा एक कलर आहे,
690 ला 2 साड्या आपण कव्हर करतोय.
2 नग.
पूर्ण साऊथ साडी सारखा पॅटर्न वाटणार आहे आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलंय, भरपल्लू साडी.
दोन आहे. लिलन मध्ये तुम्हाला जे ब्लाऊज आहे, ब्लाऊजचा प्रकार म्हणलं तर पूर्ण मॅडम रेडीमेड ब्लाऊज आला. जो आपण शिलाईला जातोय तो एक 300-400 रुपये शिलाई जाते, एकदम पूर्ण तुम्हाला हे रेडीमेड ब्लाऊज आहे या साडीवर.
आणि रेंज काय आहे याची आपली?
ह्याच ना
साडी कितीची आहे?
हे प्युअर लिलन रेडीमेड ब्लाऊज 1090 ला 2 नग आहेत मॅडम, 90 ला 2 नग.
1090 ला 2.
हे पूर्ण फ्लॉवर डिझाईन आहे, ऑल ओव्हर फ्लॉवर डिझाईन आहे.
म्हणजे आपण ब्लाऊजच्या रेट मध्ये आपण साडी घेऊन जातोय.
ब्लाऊजच्या रेडीमेड साडी घेऊन जातो एकदम एकदम.
आणि साडी पण इतकी सुरेख आहे, प्युअर लेलनची साडी आहे, कॉटन बेस साडी आहे. थंडी गारठ्यानंतर उन्हाळ्यातही तुम्हाला ही यूज होणार आहे. दिल्या गेल्यानंतर वाढदिवसाला कोणालाही तुम्ही कव्हर करू शकता. ऑफिस यूज साठी पण खूप छान आहे. तुम्ही मैत्रिणी मैत्रिणी जरी एक पॅटर्न मधनं साड्या कव्हर करणार असाल, सुंदर आहे बघा.
हा ब्लाऊज आहे आणि पूर्ण फ्लॉवर डिझाईन आहे.
पल्लू बघा किती गोड आहे.
ह्याच्यात कलर म्हणलं तर एक कलर तुम्हाला 5-6 कलरची मॅचिंग आहे.
सिल्वरचे काठ दिलेले आहेत यामध्ये बघा.
हा
प्रत्येक साडीला सुंदर ब्लाऊज दिलेला आहे. आता हा ब्लाऊज दिला आहे, ही साडी आहे, मॅचिंग केलेलं आहे. हा ब्लाऊज आहे, ही साडी आहे. किती सुरेख आहे बघा. हा पॅटर्न बघा, ऑफिस यूज साठी एक नंबर साडी आहे.
एक नंबर, एक नंबर
कलर रेंज बघा किती गोड दिलेली आहे. एकदम सुरेख पॅटर्न कव्हर करतो. लव्हेंडर कलर हा पण ऑफिस यूजला एकदम सुरेख आहे.
एकदम.
हा पण बघा एकदम सुरेख पॅटर्न आहे,
प्रत्येकाचे कलर प्रिंट वेगळे या आणि ब्लाऊज पूर्ण रेडीमेड शिवलेला आहे. ऑल पैठणीमध्ये येईल, कलांजली पैठणी 3400ची 1960 ला एक पैठणी बसेल.
सुंदर पल्लू.
किती रेंज म्हणाला तुम्ही?
हे मॅडम कलांजली पैठणी म्हणून 3400ची या, तर 1960 ला बसेल आपल्याला. 60 ला एक साडी.
1960 ला एक साडी. वा, 1960 ला आपण कलांजली पैठणी
हा पल्लो आला, ऑल ओव्हर बुट्टा या आणि याचा ब्लाऊज हा आला तुम्ही प्लेन वाला येणार, पट्टी येणार बघा ऑल ओव्हर.
प्लेन वाला आलाय, प्लेन. आणि बुट्टे तुम्हाला शेवटपर्यंत एक सारखे आहेत, कमी जास्त झालेले नाही आहेत. कलांजली पैठणी आपण कव्हर करतो आहोत.
हा, ह्याच्यातले कलर पाहिजे तर कलर पण आहेत, ते सुंदर आहेत, वेगवेगळे कलर आहेत सर्व, जसं पाहिजे तसं तुम्हाला कलर रेंज पण आहे.
यामधले कलर बघू. लग्न सराईसाठी आपण एकदम सुंदर आहे हा पॅटर्न.
एकदम एकदम लग्न सराईसाठी ते एक नंबर आहे. द्या घ्यायला मग समोर मुलींना यांना जवळच्यांना कोणाला द्यायचं असलं तर अति सुंदर आहे.
इवन तुम्ही ब्राईड असाल तरी सुद्धा
त्याच्यात कलर पण एकदम रिच मध्ये.
हे बघा, वरमाई कलर सुद्धा आहे यामध्ये. ब्राईड साठी सध्या हे खूप ट्रेंड मध्ये कलर आहेत. तो बघा रॉयल ब्ल्यू कलर सुद्धा खूप छान, खूप सुरेख.
1 2 3 4 5 6 7 8 9 कलरची मॅचिंग आहे. हा ब्ल्यू मध्ये एक नंबर
पर्पल कलर, हा रॉयल ब्ल्यू कलर आहे, तो पर्पल पण छान दिसतो.
रॉयल ब्लू.
दादा तो उघडून दाखवा एक पर्पल.
हो दाखवतो मी.
आता आपण वाईन उघडून बघितला होता मगाशी, पर्पल पण बघा किती गोड दिसतो.
वाईन बघितला, आता या पर्पल बघा आपण यात अति सुंदर आहे.
नऊवार साडी वगैरे तुम्हाला नेसायची असेल ना तर हा पॅटर्न एकदम सुरेख दिसतो.
हा
रेंज पण खूप अगदी तुम्हाला खिशाला परवडण्याजोगी रेंज आहे. हे बघा किती गोड दिसते साडी.
अल्फाईन मध्ये 600ला जोडी गाऊन मध्ये बघणार आहेत.
वा सुंदर.
600ला जोडी भेटेल मॅडम याच्यात तुम्हाला. एक कलर पण आहे तर 2-3 कलर येतील. हा एक कलर आहे, त्यात प्रिंट पण आहे, प्रिंट पाहिजे तर प्रिंट पण आहे, एक 2-3 प्रिंट येतील त्याच्यातच. हा एक प्रिंट आहे, हा एक प्रिंट आहे, हा एक आणि हा एक.
600ला 2.
600ला जोडी alpine gown.
Pranjal cotton dress
Pranjal cotton dress 1090ला 2 नग, तर 90ला 2 नग.
1090 ला 2.
हा टॉप आला वरचा, आता त्याची पॅन्ट आली.
हे बघा, हे पूर्ण धोती बघा पूर्ण घेराची असणार आहे ही.
हा हे धोती घेर मध्ये या आणि हा ओढणीचा दुपट्टा.
आणि दुपट्टा, याला पण जोडी ऑफर आहे, सिंगलची रिक्वायरमेंट नाही, सिंगलचा रेट वेगळा लागणार आहे.
हा सिंगलचा रेट वेगळा येईल, जोडी ऑफर घेतली तर 1090ला 2 नग आहे.
खास जोडी ऑफर आहे.
त्याच्यात प्रिंट बघितल्या तशा वेगवेगळ्या प्रिंट आहेत मॅडम.
हे बघा,
हा ड्रेस पूर्ण प्रिंट वेगवेगळे येतील.
हे बघा, हा असं दिसणार आहे ब्लॅक मधला.
हा
सुंदर पॅटर्न कव्हर करतोय. भरपूर कलर, भरपूर रेंज आहे आपल्याकडे.
असे डिझाईन येते वेगवेगळे, जसं म्हणतात तसे प्रिंट वेगवेगळे येतील.
हे बघा खूप सुरेख.
1090ला 2 नग, सिंगलचा रेट वेगळा लागेल तुम्हाला, जोडी घेतली तर 1090ला बस. लेडीज रेडीमेड ड्रेस 600ला 1 नग, 950ला 2 नग.
हा अच्छा,
हे पण अति सुंदर आहे, वेगळा काहीतरी नवीन प्रकार आला आता. 600ला 1 नग आहे रेडीमेड ड्रेस.
ए लाईन मध्ये बघा,
हा ए लाईन मध्ये
याला कॉलर गळा आहे.
कॉलर का पॅन्ट पण याची अशी एकदम सुंदर आहे.
वा सुंदर ड्रेस आहे हा.
हा त्याच्यात पण तुम्हाला असे प्रिंट आहेत वेगवेगळे.
हे टू पीसच येणार आहेत, याला दुपट्टा नाही,
2 piece to. नाही नाही, दुपट्टा नाही, बॉटम आणि टॉप येईल.
बॉटम आणि टॉप. तो एक उघडून दाखवा ना दादा.
हा ना, आपण बघा वेगळा वेगळा
हा, त्याचा पॅटर्न थोडा वेगळा आहे, हा वेगळा आहे. हे बघा, हा स्ट्रेट कट मध्ये आहे,
स्ट्रेच कट मध्ये नाही, याला आहे ओढणी पण आहे मला.
याला पण ओढणी आहे. ओके, जो हा आहे याला ओढणी नाहीये मला वाटतं.
हा बहुतेक असं खाली आहे आहे ओढणी आहे समजा.
हा, याला पण ओढणी आहे दादा, सगळ्यांना ओढणी आहे. फक्त हा जो आपण घेतला ना फ्रॉक सारखा त्याला नाहीये, बाकी सगळ्यांना ओढणी पण दिलेली आहे आणि फुल साईज ओढणी आहे.
हा तो त्याला नाही बघ,
बघा, ओढणी पण दादा ओपन करतायत.
फुल फुल
रेंज सेमच येणार आहे.
सेम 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 600ला एक आहे.
हे बघा, फुल साईज ओढणी आहे. रेंज कमी आहे म्हणून ओढणी छोटी दिली असं काही नाही आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
हा
कोणाला देण्या घेण्यासाठी आता लग्न सराईमध्ये असं होतं, पाहुण्यांमध्ये कोणाला आपल्याला ड्रेस द्यायचे असतील तर तुम्ही नक्की देऊ शकता किंवा ऑफिस यूज साठी सुद्धा तुम्ही ही व्हरायटी कव्हर करू शकणार आहे.
हो हो.
झटपट वाळणारी सर्व व्हरायटी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि हे सर्व तुम्हाला कव्हर करायचं असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या, कारण की तुम्हाला हे पॅटर्न आणि हे कलर तुम्हाला आवडले असतील तर वेळेच्या अगोदर आला तर तुम्हाला हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये हे पॅटर्न कव्हर करता येणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. चला परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.